नमस्कार, मी आहे Shital patil laturkar. स्वागत करते तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. या आहेत लातूरमधील एक महिला रिक्षाचालक. हा, तुम्ही बरोबर ऐकलात, महिला रिक्षाचालक. रिक्षाचालक म्हणल्यानंतर आपल्यासमोर एक चेहरा उभा राहतो, तो म्हणजे दादा, काका, मामा. पण या आहेत ताई. तर जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल काही गोष्टी, त्यांचा अनुभव.
चॅनल सांभाळता का तुम्ही?
हां. किती वाजता निघता?
घरातून सकाळी 7:30 वाजता.
हां. 7:30 वाजता घरचं काम वगैरे सगळं करून?
हा, स्वयंपाक करून निघते 7:30 वाजता.
आणि परत जायला किती वाजते?
8:30ला जाते, 8:30 वाजता घरी.
8:30 वाजतात का? बरं, मग अवघड असं भीती वगैरे वाटते की नाही? किती दिवसापासून आहात?
7-8 महिने झाले.
हां, मग असं काही वाटत नाही का आता वाहनांची भीती वगैरे असं काही?
8 महिने. नाही, नवीन नवीन वाटत होती.
हां.
थोडस ऑटोवाले बी परेशान केले, नंतर नाही.
जेंट्स लोक का?
हा.
म्हणजे हे त्यांना आवडलं नाही बहुतेक.
हा, गाडीला घासाघासी करायचे.
हां. हां.
म्हणजे लेडीज, मग लेडीजला गाडी चालवता येते का असं म्हणायचे.
हां, हां, हां.
हा, त्रास तर झाला, जर आपण बी जर मोठ्या आवाजाने वगैरे बोललं ना, मग जरा आता नाही.
थोडं त्रास झाला सुरुवातीला. हां. नाही ना? मग आणखी किती असतील तुमच्यासारखे लेडीज आहेत का आणखी?
आहेत, 5-6 आहेत. माझ्या तर ह्याच्यात 5-6 आहेत नगरात.
आहेत का?
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.